नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत महाराष्ट्रामध्ये कोणत्या लोकांना कोणती सवलत बसमध्ये मिळालेली आहे त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. दोन हजार चोवीसमध्ये पण ही सेवा चालू राहील का? मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, गेल्या वर्षीपासून ST महामंडळाने अमृत योजनेच्या माध्यमातून पंच्याहत्तर वर्षावरील सर्वांसाठी एस टीमधून मोफत प्रवासाचा कार्यक्रम सुरू केला आहे. त्याचप्रमाणे स्त्रिया अर्ध्या किमतीत प्रवास करत असतात, परंतु या गटातील लोकांसाठी ही कपात काढून टाकण्यात आली होती. अनेक सामाजिक गटांना सवलतीच्या ST ट्रेन प्रवासात प्रवेश दिला जातो. हे अनेक सामाजिक गटासाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, अलीकडेच एस टीने महिला ग्राहकांसाठी पन्नास टक्के सवलत जाहीर केली होती. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठांना मोफत प्रवास सवलत मिळते आणि या सर्व सवलती राज्य सरकारने वेळापत्रकानुसार परत दिल्यास ST स्वतंत्र व्हायला वेळ लागणार नाही असे ST महामंडळाने मात्र अलीकडेच एका महत्त्वाच्या घटकाला सवलत देण्यात मनाई केली होती. बघूया एस टीची निवड कोणाला अडचणीत आणते. गेल्या वर्षीपासून ST महामंडळाला अमृत योजना कार्यक्रमात पंच्याहत्तर वर्षांच्या ज्येष्ठांना एस टीतून मोफत प्रवास करण्याची मुभा देण्यात आली होती. त्याने एस टीला खूप मोठा फायदा झालेला आहे आणि एस टीने अलीकडे सर्व वर्गामध्ये ST बस वापरणाऱ्या महिलांसाठी अर्ध्या किमतीत सवलत दिली आहे. त्यामुळे पण एस टीला खूप मोठा फायदा झाला आणि महामंडळाकडेही प्रवासी वाढले आहेत. ST महामंडळातर्फे एकोणतीस विविध सामाजिक श्रेणींना प्रवास सवलत दिली जाते आणि विशेष पैशांच्या तरतुदीद्वारे राज्य सरकार त्यासाठी भरपाई करत आहे. मित्रांनो, या सवलतीमध्ये दोन हजार चोवीसच्या दरम्यान कोणतेही बदल झालेले नाही. सर्वांना हे नियम लागू झालेले आहेत. त्यामुळे जे नियम जुने आहेत तेच नियम यंदा या वर्षी पण.
मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.